राजकारणामध्ये तुम्ही राजकारण करत असताना संयम पाळला पाहिजे. ज्यांनी संयम सोडला त्यांची अवस्था पाहिली तुम्ही कशी झालेली. जे भाषणं करायचे, जे बोलायचे, ज्यांच्याकडे 56 आमदार होते, ज्यांनी 96 जागा लढवल्यात, निवडून आले 20, त्यातले अर्ध्याच्या वर तर आताही आमच्या टचमध्ये आहेत. एकदा जर शिंदे साहेबांनी फक्त इशारा केला की पटकन इकडे येतील. ही अवस्था आहे त्यांची. सगळेजण तयार आहेत. आता राहायचं कोणालाच नाही. काँग्रेसची तर विचारूच नका. लोकसभेला तुम्हाला लोकांना, काही लोकांना जे काही भडकवलं, मुसलमानाला सांगितलं तुमको पाकिस्तान भेज देंगे, हे काही गेलं का पाकिस्तानचे? पाकिस्तानचे इकडे यायला लागले तर आपण त्यांना हाकलायला लागलो. दलित समाजाला सांगितलं तुमचं संविधानच बदलणार आहे. बाबासाहेबाचं संविधान बदलतायत आणि मग लोक तर आपले येडेच आहेत. बाबासाहेबाचं नाव घेतलं तर अंगातच येतं आमच्या, अरे साले संविधान बदलायला चालले. अरे या देशामध्ये एकाची हिंमत नाही, एकाची ताकद नाही संविधान बदलायची. कोणी पंतप्रधान हो, कोणी राष्ट्रपती हो, पण सांगा कुणाला. इलेक्शनचा काळ होता, प्रत्येक जण म्हणायचे भाई हे बाबासाहेबाच्या विरोधातले लोक आहेत. मोदी म्हणलं की मुसलमान लोक म्हणायचे नाही नाही, हमारा तुमसे दुश्मनी नहीं, हमको मोदी के खिलाफ में वोट करना है. बरोबर आहे की नाही? सईदने किती जरी घसा ओरडा कोरडा केला तरी मध्ये सईद तेरे टाइम हम देख लेंगे, लेकिन अभी हमको तो ये वोटिंग करना है. बरोबर है की नहीं आजाद? किए की नहीं तुमने हमारे खिलाफ वोट? मी स्पष्ट बोलतो, मला काही टेन्शन नसतं. आपण बोलायला कोणाच्या बापाला घाबरत नाही. इसलिए सवेरे का भोंगा बोलता ना, उसको जवाब सिर्फ sanjay sirsath ही देता. अरे हम खिलाफ में नहीं है. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जे घडणार नाही त्याच्या विरोधात चर्चा झाली. लोक गेले भावनेच्या भरामध्ये. विधानसभेला काय झालं? आता विधानसभेला अशी परिस्थिती आहे की त्यांना विरोधी पक्ष नेता सुद्धा बनवता येत नाही, एवढी त्यांची बिकट अवस्था. पहिली अवस्था कशी होती? मुख्यमंत्री कोण बनणार? मग तो संजय राऊत येडा हळूच म्हणायचा, उद्धव साहेबांचा चेहरा घेतल्याशिवाय निवडणुका जिंकता येणार नाही. काँग्रेसवाले म्हणायचे नाही, आम्हाला पक्षश्रेष्ठीला विचारल्याशिवाय काही करता येणार नाही. राष्ट्रवादी म्हणायचे आपण वरिष्ठ पातळीवर चर्चा करून ठरवू. म्हणजे एकात एक नाही, सर्वांनी मिळून एकमेकाला पाडायचा प्रयत्न केला. स्वतः साफ झाले.
म्हणून राजकारणामध्ये त्यांना लोकांशी काही घेणं देणं नव्हतं, त्यांना पाहिजे होती ती सत्ता. आणि या सत्तेसाठी भांडणारे लोक आज कुठे गेलेत, कोणत्या स्थळाला गेलेत हे सांगायचं कारण एवढंच आहे. सईद संजय शिरसाटकडून शिक, संयम ठेवला मंत्री झालो, संयम ठेवला. आमच्याकडे कसं आहे, तुझ्या विरोधात काम करणारा माणूस पालकमंत्री झालो, 5 वर्ष जिल्ह्यातून मी हलत नाही, टेन्शन घेऊ नको, 2.5 साल के बाद देखेंगे. अरे आपण जिथं पाऊल ठेवतो ना तिथं कामच करतो, टेन्शन घेत नाही आपण. एवढ्या मोठ्या 40 वर्ष राजकारणामध्ये घातल्यानंतर सुद्धा निर्णय घेण्याची ताकद आमच्यात आहे की जाडकी पत्ती. तुझ्या विरोधात काम करणारे कोण कोण आहेत मला माहिती आहे, तुझा निधी कसा थांबवायचा यासाठी काय प्रयत्न केले तुला नाही माहिती, मला माहिती आहे, कारण की तुला निधी द्यायचं काम माझ्याकडेच आहे. सईद का कमी कमी हुशार माणूस आहे का, उगाच फिरवलं काय त्यांनी मला इकडे तिकडं? तुम्हाला काय वाटतं लय मोठे हार हे सगळे जेसीबी मधले फुलं टाकत होता तर काय त्याला काही कारण आहे का नाही? आहे आहे का नाही? एखादा हार माणूस टाकायचा म्हणलं किती विचार करतो. एक क्रेनच्या वर मोठा हार लावलेला, मी म्हणलं एका क्रेनला हार असेल, जिथं पाहतो तिथं क्रेनला हार दिसत होता. मी म्हणलं आता नाही म्हणता येणार नाही, ह्याला द्यावाच लागणार आहे. परंतु आनंद एका गोष्टीचा आहे की तू लोकांसाठी केलं आणि ठामपणे सांगितले तिथं मी कुणाचे 100 रुपये खाल्ले नाही, याला सगळ्यात जास्त महत्व आहे, याला सर्वात जास्त महत्व आहे. अरे लोक निधी आणतात तर स्वतःचं भलं करण्यासाठी आणतात. 10-20% वाचले तर एवढ्या मोठ्या निधीचे किती पर्सेंट झाले, किती रुपये झाले, हे सगळं कॅल्क्युलेशन करतात. मी मंत्री झालो, माझ्याकडे लोकांची रेग लागलेली, माझ्या ऑफिसमध्ये कधी येऊन पहा, मला बसायचं तर मला 4 लोकांना ढकलून जावं लागतं माझ्या खुर्चीपर्यंत. माझ्या ऑफिसला कधीतरी संभाजीनगरला या, तुम्हाला आतमध्ये माझ्याकडे येताना सगळ्याला लुटूनच यावं लागेल, एवढी गर्दी असते. त्याच्या मागचं कारण असं आहे की लोकांना विश्वास आहे की हे लोक काम करणार आहेत. आपल्याकडे कधी चिठ्ठी लागत नाही जाईल, कधी आपल्याला कोणी फोन केला तर फोन आपल्याकडेच असतो, म्हणून फोन घ्यायला माणूस नसतो, आपणच आपण फोन घेतो. सर्वसामान्य माणसाला तळागाळातून उचलताना शिवसेना प्रमुखांनी हा विचार नव्हता केला. मी अनेक ठिकाणी, तुम्हाला माहिती, तुम्ही टीव्हीवर ऐकलं असेल, भाषण ऐकलं असेल, रिक्षा चालकापासून आमचा झालेला प्रवास, कामगार म्हणून झालेला प्रवास आज या पदावर जेव्हा आलो त्या टायमाला या सर्व गोष्टीला सर्वात जर आशीर्वाद कोणाचा सर्वात मोठा मिळाला असेल तर तो शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मिळालेला आहे. आम्ही विसरत नाही, विसरणार नाही आयुष्यात. ज्यांनी आपल्याला उभं केलं त्या माणसाला विसरायचं कसं? परंतु तोच पक्ष जर दलालाकडे गेला आणि ते पैसे घेऊन जर तिकीट वाटायला लागले तर त्यांना जोड्याने मारलं पाहिजे, हे सुद्धा खरं आहे. ती शिवसेना प्रमुखाची शिकवण होती. म्हणून आज या parbhani मध्ये आल्यानंतर मला एक मनाला समाधान वाटलं की मंत्री म्हणून पहिला दौरा मी काही पुण्याचा केला, आमच्याकडच्या काही समाज हॉस्टेलचा केला, विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलचा केला आणि तिसरा दौरा आज मी parbhaniचा करतोय. parbhaniचे जेही कामं असतील बिंदास राहा, तुझ्या या पाथरीचे कोणतंही काम असेल बिंदास राहा, तुला सर्व सहकार्य sanjay shirsat निश्चित करेल. परंतु आमदार बनवायचं माझ्या हातात नाही, ते एकनाथ शिंदे साहेबांच्या हातात आहे. नाही तर तू म्हणशील की शिरसाट साहेब म्हणले होते बरं का, ते काम एकनाथ शिंदे साहेबांचं. आणि त्या माणसाचा स्वभाव असा आहे, ज्या दिवशी त्याच्या मनामध्ये जी गोष्ट ठरते तो ते मानतो, काम ते करतो. तू पाहिलं असेल लोकसभेमध्ये सुद्धा इतके खासदार निवडून आले, आम्ही म्हणलो साहेब त्या श्रीकांत शिंदेला करा हो मंत्री, त्याने नाही, प्रताप जाधवला मंत्री केलं, परंतु स्वतःच्या मुलाला केलं नाही. दुसरीकडे पाहिलं तर बापही मंत्री, मुख्यमंत्री आणि पोरगाही मंत्री, हे सगळं पद्धत आमच्याकडे चालत नाही. म्हणून त्यांच्या मनामध्ये आलं तर तुझं भलं केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. एकनाथ शिंदे तुम्हाला म्हणतोय, त्या एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे म्हणत मी साहेब म्हणतोय, चिंता करू नका. जिल्हा परिषदमध्ये आता तुम्ही एवढं चांगलं बोलता, तुमच्या मुलाचं नाव श्रीकांत आहे म्हणजे याचा अर्थ तुमचे योग चांगले आहेत, परंतु बाजूच्याला मॅनेज करा. राजकारणामध्ये कोण कुणाचं नसतं बाबा, आम्हाला अनुभव आहे. बाजूच्याला मॅनेज केल्याशिवाय तुमचं काही भलं नाही, म्हणून आतापासून सुरुवात करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.